आकृतीमध्ये MN हा वर्तुळाचा व्यास आहे व रेषा AM ही स्पर्शिका आहे. जर AN हे 25 सेंटीमीटर आहे आणि AD हे 9 सेंटीमीटर आहे तर वर्तुळाची त्रिज्या किती? पूर्ण AN ची लांबी दिलेली आहे 25 सेंटीमीटर आणि AD ची लांबी दिलेली आहे 9 सेंटीमीटर. ठीक आहे, A पासून ते D पर्यंत ही लांबी आहे 25. याचाच अर्थ DN बरोबर 25 वजा 9 म्हणजेच DN येणार आहे 16. आकृतीमध्ये विसंगती वाटत आहे, DN 16 कसे येईल, पण दिलेल्याप्रमाणे जर DN ची लांबी काढली तर ती 16 सेंटीमीटर येईल. वर्तुळाची त्रिज्या ही वर्तुळाच्या स्पर्शिकेला लंब असते, म्हणून या ठिकाणी होणारा कोन हा काटकोन असेल. आता आपण त्रिकोण NAM हा त्रिकोण बघूयात. याच्यामध्ये कोन NMA हा आहे 90 अंशाचा. त्याच्यानंतर आपण बिंदू D आणि बिंदू M हे जोडून घेऊयात. त्रिकोण NMD हा एक त्रिकोण आहे आणि NAM हा एक त्रिकोण आहे. त्रिकोण NMD मध्ये पाहत असताना NM ही जी त्रिकोणाची बाजू आहे तर ती व्यास आहे, त्यामुळे एका अर्धवर्तुळामध्ये अंतर्गत जो कोन होतो तो पण नेहमी काटकोन असतो. म्हणजे या ठिकाणी कोन NDM हा पण 90 अंशाचा कोन होईल. आता या दोन त्रिकोणांमध्ये त्रिकोण NAM आणि त्रिकोण NMD याच्यामध्ये एक सामायिक कोन आहे, जो की कोन N या बिंदूपाशी होणारा जो कोन आहे तर तो दोन्ही ठिकाणी आहे, त्यामुळे तो एक कोन सामायिक कोन आहे. आणि या दोन्ही त्रिकोणांमध्ये एक बाजू MN आणि या ठिकाणी पण ती बाजू MN ही कॉमन आहे. त्रिकोणाच्या समरूपतेच्या कसोटीनुसार त्रिकोण NAM आणि त्रिकोण NMD हे समरूप कोन आहेत. कोन बाजू कोन या त्रिकोणाच्या समरूपतेच्या कसोटीनुसार हे दोन त्रिकोण समरूप असतील. समरूप त्रिकोणाच्या संगत बाजूंचे प्रमाण हे एकसारखे असते, म्हणून या ठिकाणी आपल्याला सांगता येईल AN upon MN is equal to NM upon ND is equal to AM upon MD. AN बरोबर आहे 25 छेद MN, जे की आपल्याला माहिती नाहीये, तर MN आहे तसंच लिहूयात. आणि NM म्हणजेच MN आणि ND याची लांबी आपल्याला माहिती आहे, ती आहे 16. तर तिरकस गुणाकार केल्यानंतर MN चा वर्ग बरोबर 25 गुणिले 16 असं होईल आणि त्यानंतर MN बरोबर 5 गुणिले 4 म्हणजेच MN बरोबर 20 आणि MN हा व्यास आहे म्हणून त्रिज्या ही व्यासाच्या निमपट म्हणजे 10 येणार आहे.